व्हॉइस ऑफ मीडियाच्या हिंगोली जिल्हा उपाध्यक्षपदी पंजाब नवघरे तर vasamat तालुका अध्यक्षपदी प्रमोद नादरे यांची फेरनिवड करण्यात आली. vasamat येथील शासकीय विश्रामगृह येथे व्हॉइस ऑफ मीडियाच्या या पत्रकार संघटनेची बैठक संपन्न झाली असून व्हॉइस ऑफ मीडियाचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर उंडाळ, श्याम सोळंके, रमेश चेंडके, संजय बर्दापुरे, गजानन वाणी यांच्या अध्यक्षतेखाली हिंगोली जिल्हा व vasamat तालुका कार्यकारिणीची नुकतीच निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा कार्यकारिणीमध्ये वसमतचे सकाळचे तालुका बातमीदार पंजाब नवघरे यांची जिल्हा उपाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच जिल्हा सल्लागारपदी प्राध्यापक डॉक्टर नामदेव दळवी, जिल्हा संघटकपदी श्रीधर वाळवंटे यांची आजच्या बैठकीमध्ये निवड करण्यात आली. vasamat तालुका अध्यक्षपदी प्रमोद नादरे, उपाध्यक्ष म्हणून अमजद बेग, उद्धव देशमुख, शेख सादिक, सचिव सईद फारुकी, सहसचिव मुंजाजी जाधव, कार्याध्यक्ष बालय्या स्वामी, संघटक आदिनाथ दसरते, सहसंघटक ज्येष्ठ पत्रकार भगवान जाधव, प्रसिद्धीप्रमुख बालाजी कराळे, कोषाध्यक्ष अनिता चव्हाण, सहकोषाध्यक्ष विद्या इंगोले, तर सल्लागार समितीच्या प्रमुखपदी ॲडव्होकेट नाहिद सिद्दीकी, साईनाथ पतंगे, रशीद पठाण, संतोष शिंदे, अब्दुल जाफर यांच्या नियुक्त्या जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर उंडाळ व जिल्हा कार्यकारिणी यांनी केल्या आहेत. यावेळी शहर आणि ग्रामीण भागातील पत्रकार संदीप कदम, समीरुद्दीन शेख, बालाजी पोले, दीपक पतंगे, पठाण अमजद खान फारुकी, मनिरुद्दीन फारुकी, अब्दुल सईद, प्रभाकर काळवे, प्रशांत लोखंडे, लक्ष्मण बोखारे, रवी कुंटे, शामभाऊ रोकडे, संतोष दाळपुसे, प्रल्हाद चव्हाण, सुरेश पवार, नारायण देशमुख, शेख नवीद अहमद, शेख इजाज, शेख नसीर, अशोक इंगोले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष प्रमोद नादरे यांनी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट नाहिद सिद्दीकी यांनी केले तर आभार प्रदर्शन नवनिर्वाचित जिल्हा उपाध्यक्ष पंजाब नवघरे यांनी केले.